भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणामार्फत बीओटी तत्वावर बांधण्यात येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरील नाशिक फाटा ते खेड या आठ पदरी उन्नत मार्गासाठी चौदा पॉईंट एक हेक्टर भूसंपादन करणे व या प्रकल्पाचा MAHARASHTRA शासनास प्राप्त होणाऱ्या राज्य वस्तू व सेवा स्टेक जीएसटी आणि स्वामी तहसील का इतके वित्तीय सहाय्य राज्य शासनामार्फत उपलब्ध करून देण्याबाबतचे एक पत्र सोशल माध्यमातून व्हायरल होत आहे. त्यामुळे या महामार्गाचे काम लवकरच सुरू होण्याची अपेक्षा आहे. या पत्रात उल्लेख केलेला आहे की मुख्यमंत्री MAHARASHTRA राज्य व केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय यांच्या अध्यक्षतेखाली MAHARASHTRA राज्यातील विविध राष्ट्रीय महामार्गाच्या अनुषंगाने आढावा बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये उन्नत मार्गाची आवश्यकता व उन्नत मार्गासाठी मोठ्या प्रमाणावरती निधीची आवश्यकता व शहरी भागातील राष्ट्रीय महामार्गाच्या पथकर धोरणानुसार पथकर वसुलीबाबतच्या अडचणी विचारात घेऊन MAHARASHTRA राज्यातील पुणे व नाशिक विभागातील विविध उन्नत मार्गासाठी MAHARASHTRA शासनाकडून प्रकल्पासाठी आवश्यक भूसंपादन व अर्थसहाय्य देण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. सविस्तर चर्चा अंतिम MAHARASHTRA शासनामार्फत या प्रकल्पासाठी आवश्यक भूसंपादन व प्रकल्पातून MAHARASHTRA शासनास उपलब्ध होणारा वस्तू व सेवा कर रक्कम आणि स्वामी इतके निधीचे अर्थसहाय्य भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणास उपलब्ध करून देण्याचा निर्णय झाला आहे. त्याच अनुषंगाने अध्यक्ष भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांनी त्यांच्या सन दोन हजार चोवीस मधील पत्रांमुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरील नाशिक फाटा ते खेड या आठ पदरी उन्नत मार्गाच्या बीओटी तत्वावर प्रकल्पाची निविदा मागवण्यात आली असून या प्रकल्पासाठी आवश्यक शंभर टक्के जमीन ताब्यात आल्यानंतर निविदेबाबत पुढील कार्यवाही करण्याच्या अटीस अधीन राहून केंद्र शासनाने तीन आठ दोन हजार चोवीस रोजी प्रकल्पास मान्यता दिली असल्याचे कळवले. त्यास अनुसरून भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वरील नाशिक फाटा ते खेड या आठ पदरी उन्नत मार्गासाठी MAHARASHTRA शासनामार्फत या प्रकल्पासाठी आवश्यक भूसंपादन व या प्रकल्पातून MAHARASHTRA शासनास उपलब्ध होणारा वस्तू व सेवा कर रक्कम आणि स्वामित्व शुल्क रकमे इतक्या निधीचे अर्थसहाय्य भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणास उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली होती, असं आशय या पत्रात नमूद करण्यात आलेला आहे.